केरळमधील कोंडुगलूर येथील सागर किनाऱ्यावर राधिकाला रेतीमध्ये विविध आकारांच्या होडी, नौका, जहाज चितारायला आवडे. सागरांच्या लाटा व त्यामागे दूरवर दिसणाऱ्या जहाजांच्या ओढीतूनच तरुण वयात ती मर्चंट नेव्हीत भारतीय नौकेवर नियुक्त झाली, ते पहिली महिला कॅप्टन म्हणूनच. सागरी प्रवासात संदेश वहनासाठी होणाऱ्या रेडिओ लहरींच्या वापराचे महत्त्व लक्षात येताच तिने कोची येथील ऑल इंडिया मरीन कॉलेजात संबंधित अभ्यासक्रम आत्मसात केला. यामुळे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियात 1991 मध्ये ती भारतातील पहिली महिला रेडिओ अधिकारी बनली. इतकेच नाही तर मास्टर्स प्रमाणपत्र मिळवत तिने 2011 मध्ये मर्चंट नेव्हीत पहिली महिला कॅप्टन बनण्याचा मानही मिळवला. या यशात आपण केवळ विद्वानच नाही तर धडाडीच्या कॅप्टनही आहोत याचा दाखलाही राधिका यांनी विविध प्रसंगात अनेकदा दिला. यातीलच 2015 मधील हा प्रसंग. शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या संपूर्ण स्वराज्य या तेलवाहू टँकर जहाजावर त्या कॅप्टन होत्या तेव्हाचा. दुर्गाम्मा या नावाच्या बोटीवरचे 7 मच्छीमार बोटीचे इंजिन बिघडल्याने वाहून गेले. अशातच हवामानही उत्तरोत्तर खराब होत गेले. लहरी सागराच्या तडाख्यात अंदाज असलेल्या मच्छीमारांनी किनारी पोहोचण्याचीही नाही तर जिवंत राहू अशी आशाही सोडलेली. दुर्गम्मा नौकेच्या दुर्घटनेची बातमी राधिका मेनन यांना समजताच या 7 मच्छीमारांना वाचवण्याचे त्यांनी ठरवले. त्यांचा माग आंध्र प्रदेश ते ओडिशातील गोपाळपूरपर्यंत काढत ताशी 60 सागरी मैल वेगाने वाहणारे वारे, 25 मीटरपर्यंतच्या लाटा आणि धुवाधार पावसात तेलवाहू जहाजालाही धोका होऊ शकतो हे माहीत असूनही तांत्रिक कौशल्य आणि धाडसी वृत्ती यामुळे न डगमगता अचूक निर्णय क्षमतेवर राधिका यांनी या मच्छीमारांचे प्राण वाचवले. जगण्या वागण्याची आशा सोडलेल्या मच्छीमारांना नवसंजीवनी देणाऱ्या धाडसी सागरकन्या कॅप्टन राधिका मेनन या शौर्यातही अव्वल आहेत.
वर्णद्वेषाविरुद्ध अनोख्या पद्धतीनं लढा देऊन कृष्णवर्णीयांच्या स्वातंत्र्य चळवळीस बळकटी देणाऱ्या म्हणून मरियम मकेबा या ओळखल्या जायच्या. त्यांच्या संगीतात, गाण्यात असं काही अनोखेपण होतं की त्यातून क्रांतीची बीजं रोवली गेली. जोहान्सबर्ग येथील गरीब कुटुंबातील मरियमला वडील लाडानं झेन्सी म्हणत. त्याचा अर्थ दोष द्यायचा तर स्वतःला द्या असा आहे हे समजताच मरियमनं आपल्या नावाप्रमाणेच जगण्याचं केवळ ठरवलंच नाही तर आयुष्यभर ते प्रत्यक्षातही आणलं. वर्णद्वेष सहन करणं हे पाप आहे असा विचार आपल्या गाण्यांमधून त्या मांडू लागल्या. आपल्यावर अन्याय होतो याची जाणीव करून दिल्याखेरीज समाज पेटून उठत नाही हे त्यांच्या संगीताचं, गाण्याचं सूत्र होतं. त्यांचे What a Sad Life for Black हे कृष्णवर्णीयांचं दुःख मांडणारं गीत इतकं लोकप्रिय झालं की 1948 मध्ये दक्षिण आफ्रिकेत स्थापन झालेल्या वर्णद्वेषी राजवटीविरुद्धात संघटित जनमत तयार होण्याची प्रक्रिया या गीतानं सुरू झाली. लोक प्रेमानं मरियमना ममा आफ्रिका असं म्हणू लागले. तत्कालीन आफ्रिकी सरकारनं मरियम यांच्या गाण्यांचा इतका धसका घेतला की त्यांच्या कार्यक्रमांवर व प्रसारणांवर बंदी घालून त्यांना तुरुंगातही डांबलं. त्यामुळं कृष्णवर्णीयांच्या स्वातंत्र्य चळवळीस स्फुरण चढलं. पुढे मरियम जगभरातल्या आपल्या मायभूमीतील सामाजिक असंतोषाचा लढा गाण्यातून मांडू लागल्या. नेल्सन मंडेलांनीही त्यास पाठिंबा दिला. या गाण्यांमध्ये अन्यायाविरुद्ध चीड तसेच सांगीतिक तत्वही होती. म्हणूनच 1990चा ग्रॅमी पुरस्कारही त्यांना मिळाला. आपल्या गाण्यातून जनजागृती करणाऱ्या मरियम यांचा शेवटही एका समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमात गाणं सादर करताना व्यासपीठावरच झाला. सामाजिक सुधारणांचा वसा आपल्या संगीतातून अखेरच्या श्वासापर्यंत जपणाऱ्या मरियम मकेबा या सच्चा कार्यसमर्पिता होत्या.
एका मोठ्या अमेरिकन कंपनीकडून तिला मुलाखतीसाठी बोलावणं आलं. स्वतःच्या कर्तृत्वावर, बुद्धिमत्तेवर पूर्ण विश्वास असल्याने मुलाखत चांगलीच होणार याची तिला खात्री होती. पण तिच्यापुढे प्रश्न होता तो पोशाखाचा. भारतीय असल्यामुळे तिला साडीतच वावरायला आवडायचे, पण अमेरिकेत मुलाखतीसाठी पॅन्ट, शर्ट, ओव्हरकोट असा खास पोशाख लागे, जो अतिशय खर्चिक असे. मध्यमवर्गीय कुटुंबातील व अमेरिकेत स्कॉलरशिपवर शिकत असल्याने तिच्याकडे या खास पोशाखासाठी साहजिकच पैसे नव्हते. ही समस्या तिने आपल्या प्राध्यापकांकडे व्यक्तही केली. त्यांनी कपड्यांना महत्त्व न देता गुणवत्तेकडे लक्ष केंद्रित कर असा सल्ला दिला. अखेर तिने साडी परिधान करतच आवश्यक त्या कागदपत्रांसह अमेरिकन कंपनीचे कार्यालय गाठले. मुलाखतीत विचारलेल्या प्रश्नांची अतिशय आत्मविश्वासाने उत्तरे देऊन बाहेर पडताना तिच्या चेहऱ्यावर समाधान व निवड होईल का नाही ही साशंकताही नव्हती. पण आपली निवड झाल्याचे समजताच तिच्या आनंदाला सीमाच राहिली नाही. एका परक्या देशात तिने स्वतःला सिद्ध करायला सुरुवात केली, तीही आपल्या पारंपरिक वेशभूषेत. पुढे कालपरत्वे वेश बदलला, पण मेहनत व बुद्धिमत्तेच्या जोरावर जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या शीतपेय कंपनीच्या सर्वोच्च स्थानी जाण्याचा सन्मान तिने प्राप्त केला. आर्थिक व राजकीय सत्तेच्या दृष्टीने शक्तिशाली अशा जगभरातील 100 महिलांची यादी प्रसिद्ध करणाऱ्या फोर्ब्स या मासिकात तिने सातत्याने स्थान मिळवले. अमेरिकेतील पहिल्या 500 बड्या कंपन्यांच्या मुख्याधिकाऱ्यांच्या यादीत 9वं स्थानही मिळवलं. ज्यांचा कॉर्पोरेट प्रवास महिलाच नाही तर सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे, अशा या पॉवरफुल महिला म्हणजे इंद्रा नुई. खरंच कर्तबगारीच्या आड देशोदेशीच्या सीमा, वंश, धर्म इतकंच काय तर पोशाखही येत नाही, हेच यातून अधोरेखित होतं, नाही का?